sarpanch santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपींवर मोक्का अंतर्गत कारवाई होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची हिवाळी अधिवेशनात विरोधकांच्या प्रश्नांना उत्तर देताना हे आश्वासन दिलं होतं. तसंच आवादा कंपनी खंडणी प्रकरणात मंत्री धनंजय मुंडेंचे निकटवर्तीय walmik karad यांच्यावर देखील मोक्का लावण्यात येणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं. आता मोक्का शब्द काही पहिल्यांदा माध्यमांसमोर किंवा सामान्य जनतेत चर्चेत आलेला नाहीये. अजित पवारांच्या भाषणात तर कित्येकदा मोक्का लावू किंवा मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करू असे उद्गार निघालेले आहेत. पण हा मोक्का किंवा मकोका कायदा नेमका आहे तरी काय आणि कोणत्या गुन्ह्यांसाठी हा कायदा लावण्यात येतो? तसंच खरंच या कायद्यामुळे गुन्हेगारी कमी होते का? गुन्हेगारांना या कायद्याचा धाक का वाटतो? हे जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी यशस्वी मुळे, तुम्ही बघत आहात maharashtrabhumi. 90च्या दशकामध्ये मुंबईत अंडरवर्ल्डनं आपलं शिखर गाठलं होतं. दररोज अंडरवर्ल्डमधील टोळ्या आपसात भिडायच्या, ज्यामुळे मुंबईच्या रस्त्यावर रक्तरंजित थरार बघायला मिळायचा. याला आळा घालण्यासाठी 1999 मध्ये तत्कालीन शिवसेना भाजप सरकारने महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायदा अर्थात मोकोका किंवा मोक्का लागू केला. इंटरनेटवर मिळालेल्या माहितीनुसार सुरुवातीला हा कायदा फक्त मुंबईपुरताच होता, मात्र काही महिन्यांनी पुणे आणि संपूर्ण महाराष्ट्रात हा कायदा लागू करण्यात आला. तर 2002 मध्ये केंद्रातल्या वाजपेयी सरकारनं देखील राष्ट्रीय संघटित गुन्हेगारी नियंत्रण कायद्याच्या नावानं या कायद्याची देशभर अंमलबजावणी केली. पण सध्या फक्त महाराष्ट्रापुरतं बोलूयात. हा कायदा महाराष्ट्रात लागू झाल्यानंतर मुंबई आणि पुण्यासारख्या शहरातील संघटित गुन्हेगारीला मोठा आळा बसला होता. पण हा मोक्का कोणत्या गुन्ह्यांमध्ये आणि कधी लावण्यात येतो? एखाद्या व्यक्तीनं जर टोळी बनवून काही गुन्हा केला असेल, म्हणजे हफ्ता वसुली, खंडणीसाठी अपहरण, सुपारी, खून, अंमली पदार्थांची तस्करी असे गुन्हे टोळ्यांच्या माध्यमातून केले असतील तर त्या टोळीवर मोक्का कायदा अंतर्गत कारवाई करण्यात येते. पण फक्त एकदाच गुन्हा दाखल झाल्यावर मोक्का लागतो का? अर्थात तसं काही नाहीये. सुरुवातीला पोलिसांकडून आरोपींना समज दिली जाते, त्यांना सुधारण्यासाठी मुख्य प्रवाहात येण्यासाठी एक संधी दिली जाते. जर आरोपीनं या संधीचा गैरफायदा घेतला आणि आपल्या गुन्ह्यांची मालिका सुरूच ठेवली तर आरोपीला अटक केली जाते. तसंच जिल्ह्यातून किंवा शहरातून त्यांना तडीपार करण्याची कारवाई होते. त्यानंतरही जर आरोपीनं सुधारण्याचं नाव घेतलं नाही तर अशा वेळी पोलीस त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करतात. पण खरंच मोक्कामुळे गुन्हेगारी कमी होते का? तर गुन्हेगारांना मोक्काचा धाक वाटतो का? याचं उत्तर आपल्याला मोक्का कायद्याच्या प्रक्रियेत सापडतं. म्हणजेच एखाद्या गुन्हेगारावर आरोपपत्र सादर झालेलं असणं, बंधनकारक आहे. पण मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई झाल्यास पोलिसांना आरोपपत्र सादर करण्यासाठी 6 महिन्यांची मुदतवाढ मिळते. तसंच या कायद्यान्वये गुन्हेगाराला लवकर जामीन देखील होत नाही. अशाच उशिरा आरोपपत्र आणि लवकर न मिळणाऱ्या जामिनीमुळं अनेक गुन्हेगारांना वर्षानुवर्षे तुरुंगात राहावं लागतं. त्यामुळे त्यांची टोळी दुबळी पडते. आतापर्यंत गजानन मारणे, निलेश घायवळ अशा काही गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्या लोकांवर मोक्का कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. मात्र वर्तमानात पाहिलं तर या गुन्हेगारांची गुन्हेगारी काही कमी झालेली नाहीये. त्यामुळे त्यांना एक प्रकारे कायद्यालाच आव्हान दिल्याचं दिसतंय. आता यावर तुमची प्रतिक्रिया काय ते आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.